Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर भवानी माता यात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाचा पाहणी दौरा. नाशिक शहराच्या सातपूर गावातील अतिप्राचीन भवानी मातेचा यात्रोत्सव दरवर्षी गुढीपाडव्याला मोठ्या उत्साहात व धूमधडाक्यात साजरा केला जातो. त्याच अनुषंगाने याही वर्षी भवानी मातेच्या यात्रा उत्सवात 12 गाड्या ओढण्याचा उत्सव प्रसिद्ध आहे. येत्या 30 मार्च रोजी गुढीपाडव्याच्या निमित्ताने भवानी मातेचा यात्रोत्सव सातपूर गावात मोठ्या उत्साहात संपन्न होणार आहे. त्याच अनुषंगाने यात्रा कमिटीने जय्यत तयारी देखील केली आहे. त्याच अनुषंगाने पोलीस प्रशासन व इतर विभागाने देखील या यात्रा उत्सव काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये, भाविकांना कोणताही त्रास त्या ठिकाणी होऊ नये, त्याच अनुषंगाने दिनांक 27 मार्च रोजी पाहणी दौरा केलाय. यावेळी हा दौरा निगड गल्ली येथून सुरुवात करण्यात आला. त्यानंतर सातपूर गावातील अतिप्राचीन असलेले पीर बाबा यांच्या दर्ग्याला देखील या यात्रा उत्सव काळात विशेष महत्त्व दिले जाते, म्हणून प्रशासनाने त्या दर्ग्याची देखील पाहणी केली. नाशिक पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख तसेच विद्युत विभाग, महानगरपालिका विभागाच्या अधिकाऱ्यांनी यात्रा परिसर भागात पाहणी दौरा केलाय. यावेळी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे, API Vishwas Patil, Shantaram Nigad, Laxman Ghatod, Mayatai Nivrutti Sheth Kade, Ganesha Kailas Nigad यात्रा उत्सव अध्यक्ष प्रकाश निगड, कार्याध्यक्ष शिवाजी भंदुरे, तानाजी हरी निगड, भरत घाटोळ, सुनील मौले, भिवानंद काळे, ऋषी खरोटे, सातपूर बांधकाम अधिकारी कोल्हे, विद्युत अधिकारी, अतिक्रमण पथक भगवान सूर्यवंशीसह कर्मचारी उपस्थित होते. यावेळी नाशिक पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी बोलताना अधिक माहिती दिली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
पाहणी केली मॅडम.
सातपूर गावामध्ये गुढीपाडव्याच्या दिवशी होणाऱ्या बाडा गाड्या उत्सवाच्या अनुषंगाने आज सर्व गावकऱ्यांच्या बरोबर आणि पोलीस प्रशासनाच्या बरोबर सर्व रूट मार्गाची या ठिकाणी पाहणी करण्यात आलेली आहे. आमच्याबरोबर MSCBचे अधिकारी आहेत, महानगरपालिकेचे अधिकारी देखील या ठिकाणी आहेत. पूर्ण रूटची आज पाहणी झालेली आहे. रूटमध्ये काही अडथळा आहे का, वायरिंगच्या अनुषंगाने काही प्रॉब्लेम आहेत का, किंवा इतर कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने बंदोबस्ताचे पॉईंट कुठं कुठं लावण्यात यावेत, याबाबतची सर्व खातरजमा आज करण्यात आलेली आहे. आणि येणारा जो उत्सव आहे तो शांततेमध्ये आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये नक्कीच या ठिकाणी पार पाडेल अशी मी अपेक्षा व्यक्त करते.
जगदंबा माते की जय.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.